हे आहेत आपले engineguards आणि हां, ह्याच्यावर हे स्टिकर्स पण मिळाले. सम what असं फिक्स होतं इथे. फायनली फिटमेंट पूर्ण झालेलं आहे. तर कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू व्लॉगमध्ये. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी आणि संकेत आम्ही एस डी टीकडे गेलेलो जेव्हा आमचं tubelessconversion झालेलं आणि tubelessconversion आणि माझ्या गाडीचे knuckle guards पुढचे लागलेत आणि त्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं की माझ्याकडे आता अजून एक accessory आलेली आहे जी की आहे ही आपला इंजिन गार्डचा बॉक्स आलेला आहे. सो हा आहे autoenginaकडून. autoengina ही खूप रेप्युटेड पुण्याची कंपनी आहे. सो या बॉक्सचं अनबॉक्सिंग करूया आता, थोडं बघूया आधी की काय काय आहे बॉक्समध्ये आणि मग बॉक्स घेऊन आपल्या वॉशिंग सेंटरला जाऊन आणि तिथे आपण स्वतःच इन्स्टॉल करूया हा बॉक्स. सत्या जो आहे तिकडचा वॉशिंग वाला जो आपला फ्रेंड आहे तो आपली मदत करणार आहे हे इंजिन गार्ड गाडीवर लावायला. मी आता कुठे गॅरेजवर सर्व्हिस सेंटरला वगैरे जात नाही आहे, आपण आपलं स्वतःच काम करायचं सगळं. सो स्टार्ट करूया ओपन करायला. त्याच्यामध्ये स्टार्टिंगलाच त्यांनी आपलं हे काहीतरी बिल सारखं दिलं आहे, I don't know काय बघूया. हे बघा, autoenginaचं गार्ड असं दिसणार आहे. ओके, सगळं बॉक्स जो आहे तो प्लास्टिक रॅपने रॅप केलेला आहे. मी ॲक्च्युली एवढे दिवस थांबलो हा बॉक्स ओपन करायला, कारण आपली बाईकच एस डी टीकडे असल्यामुळे मी ओपन करून तरी करणार काय अशा हिशोबाने म्हटलं जाऊ दे, जेव्हा बाईक येईल त्या दिवशी करू. आणि आपली कालच बाईक आली आहे, सो म्हटलं टुडे is the day, आलेल्या गोष्टी फटाफट लावून टाकायच्या. येस, थोडं वाकडा तिकडे दबला आहे पण मला वाटतं ते मेटलचं आहे, त्यामुळे आतमध्ये काय फरक नाही पडणार आहे. हे आहेत आपले engineguards. ओ हो, भारी जड आहे भाई हे चिका आवाज. वो हे आहेत स्लायडर्स, ह्याच्यावर गाडी सेफली स्लाइड होऊ शकते in case of an accident. Okay, looks interesting. इथे इथे एक पॅकेट आहे ज्याच्यात त्यांनी सगळे स्क्रूज अँड माउंटिंग्सचे हे दिले असतील गोष्टी. बाकी it looks very solid. इथे एक झिपटाय आहे, बट I think मी आता हे डायरेक्ट आपण आता आपल्या वॉशिंग सेंटरला जाऊ आणि तिथेच ओपन करतो मी हे. कालच लावून आलो आहे, बट हे जेव्हा आपण बघतो एवढी मज्जा येते ना, असं एक एक accessories लागून लागून जी दिसायला मजा येणार आहे ना, काय सांगू तुम्हाला, ह्याचं सुखच वेगळं आहे. आता हे मी काय करू, ह्याला मी असंच हातातच घेऊन जातो. हेल्मेट घातलं आहे ना तर डोक्यावरनं काढलं असतं. Okay, let's go.
माझ्या बघण्यामध्ये दोन तीन इंजिन गार्ड्सचे टाईप होते. एकदमच कॉम्पॅक्ट. आधी मी विचार करत होतो की जेवढं कॉम्पॅक्ट होईल तेवढं बेटर, जेवढं असं फ्लश्ड बाहेर दिसणार नाही तेवढं बेटर. बट फायनली गोष्ट अशी झाली की मी मोटोटॉर्कचं इंजिन गार्ड आहे त्याच्यावर फायनल केलेलं. दुसरा ऑप्शन होता आरीचं जे ओर कंपनीकडनंच मिळतं ते वालं जे आहे रॅली प्रोटेक्शन ते वालं. बट रॅली प्रोटेक्शनचं एकदमच कमी कव्हरेज होतं, गार्ड अजि अजिबातच नव्हतं. सो ते जस्ट एक छोटीशी फ्रंट साईडने इंजिनला पाईप होता, बाकी काहीच नव्हतं. आणि त्याच्याबरोबर ते मुळात ते संप गार्ड बरोबर येतं आणि ते होतं दहा हजार रुपयाचं. सो ते जरा मला वर्थ नाही वाटलं आणि त्याने प्रोटेक्शन पण किती असेल काय असेल माहिती नाही. सो ते कॅन्सल केलेलं आणि मोटो टॉर्कचं घेण्यावर मी फिक्स झालेलो, कारण मोटो टॉर्क लावल्यानंतर आपल्याला संप गार्ड वेगळं लावता आलं असतं, जस्ट इन केस जर ला गरज पडली असती तर. बट फायनली मी आता हे घेतलं आहे. तर हे का घेतलं आहे हे मी तुम्हाला सांगतो. सध्या आपण ह्याला थोडं ओपन करूया आधी. ह्याच्यात बघूया, ह्याच्यात सगळे बोल्ट्स आहेत आणि हां ह्याच्यावर हे स्टिकर्स पण मिळालेत. ऑटोनेचा हा एकच स्टिकर म्हणजे, आणि हे त्यांचा रिव्ह्यू कार्ड आहे. ओ बरेच काय काय आयटम आहेत. मोठे मोठे स्क्रूज आहेत, दोन छोटे आहेत, हे दोन आहेत. हा आता फुल थ्रू अँड थ्रू आहे. Let's see कसं फिट होतं हे. सो हे <clears throat> समवॉट असं फिक्स होतं इथे. This is it. लीव्हरच्या खालून त्याचा एक स्क्रू जातो मागे, हे इथल्या माउंटवर, चॅसी माउंटवर, हे इकडमध्ये. मला हा फक्त टीप आणा ते नाही, हे वाला हा ह्याच्यातला आहे ना तो, ते मी फक्त नट ओपन करून ठेवतो. इथे लागणार आहे, इथे लागणार आहे आणि हा खाली एक आहे तो मी उघडतो.
चौदाचा ते बाराचा.
सगळे बोल्ट्स जमा करून ठेवायचे.
ह्याच्यामध्ये आपल्याला इन्स्ट्रक्शन वगैरे गाईड काही येत नाही. आपल्याला एक व्हॉट्सॲप यूट्यूबवर एक व्हिडिओ आहे, त्यानुसार आपण बघत जायचं. तर त्यांच्यानुसार आपण आता राईट साईडचा पहिलं गार्ड लावतोय. ही निघाली आपली स्टॉक बॅश प्लेट, ही त्यांनी पहिलं सांगितलेलं करायला. सो हे झालं. हा एक स्क्रू आणि हे दोन हे परफेक्टली लागले. तर ह्याचा आहे ना आपण स्पेसर आणि बोल्ट आहे तो इथं आतून टाकायचा आहे, तो जरा मुश्किल आहे. हे आता मी सत्याला सांगेन करा. हो, मजबूत गरमीमध्ये फायनली फिटमेंट पूर्ण झालेलं आहे. खूप जास्त कॉम्प्लिकेटेड नव्हतं, खूप बऱ्यापैकी इझी होतं. आणि त्यांच्या व्हिडिओमध्ये जे काय आपल्याला बघायला मिळतं त्यानुसार एक्झॅक्ट करत गेलं तर एकदम इझी आहे. फक्त एक राईट साईड साईडचा एक बोल्ट आहे, तो असा एकदम स्मॉल एजमध्ये बोट बोट टाकून असं पकडायला लागतो, तो थोडा कॉम्प्लिकेटेड होता. बाकी it's all good. So असं काहीतरी दिसतंय बघा, फुल असं दिसतंय फ्रंटवरनं. मला ॲक्च्युली ह्याची फिटिंग खूप आवडली. म्हणजे पायाच्या पाय ठेवण्यापासून एक्झॅक्ट ऑलमोस्ट आहे, बट पायाला कवर करेल ते ऑलमोस्ट. जेव्हा आपला पाय याच्यामध्ये असतो तेव्हा जेव्हा काही जर अनपेक्षित होऊन पडलो तर हे पहिलं स्लाईड होईल आणि मग पाया पायाला पण नाहीच लागणार, हे स्लाईड होईल आणि हे स्लाईड होईल, त्याच्यामध्ये पाय आपला सेफ राहील. ह्याच्यासाठी मेनली मी हे घेतलं. मोटो टॉर्कचं जे होतं ते इथे वर कनेक्टेड होतं, पण त्याचा स्लायडर होता बाहेरपर्यंत, पण ते मला अजून पण ह्याच्याहून असं आत वाटत होतं, it's like flushed थोडंसं. सो त्याच्यामुळे मी autoenginaबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. प्राईजमध्ये जास्त काही डिफरन्स नव्हता. मोटो टॉर्कवालं पाच हजार सहाशेला होतं, हे सहा हजारला होतं. हे बेस्ट वाटलं मला, सो मी हे घेऊन टाकलं. सो आता काहीतरी अशी दिसते आपली बाईक. आपले बागबस्टर लागलेले आहेत, इंजिन गार्ड लागलेलं आहे, tubelessconversion झालेलं आहे. तीन आयटम झालेत अजून, आता तीन आयटम अजून येतील. चल रे, येतो. बाय.
सो फायनली आपलं इंजिन गार्ड लावून झालेलं आहे. बघा आता खाली कसं दिसतंय साईड्सना. असं जरा पाय आपला वाचेल असं जरा सेफ वाटतंय आता मला. <laughs> एक राऊंड मारूया. दोन फक्त मी accessories लावले आहेत, हे knuckle गार्ड आणि ते इंजिन गार्ड. तर मला असं एवढा चेंज वाटतोय बाईकमध्ये की बापरे, फुल असं वाटतंय भारी काहीतरी ह्यूज बाईक चालवतोय काहीतरी, मस्त वाटतंय. पण असं आपण एक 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 accessory टाकत जातो ना, असं मनाला वेगळीच खुशी मिळत जाते यार. अरे आपल्या बाईकवर आज हे लागलं, हे लागलं. काय पैसे, हे बघा, तुम्हाला एकदम बेसिक सांगायचं तर रिसेलमध्ये या गोष्टींची काहीच किंमत नाही. तुम्ही ते accessories काढून घ्या, नाही तर परत द-, तसेच विकून टाका, लोकं तुम्हाला बाईकचीच प्राईस देणार आहेत. बट तुम्हाला आत्ता वापरायला तर हे मिळतंय ना. सो आपल्या मनाच्या खुशीसाठी आपण हे लावतो आणि सेफ्टीसाठी सुद्धा. नाही तर लोकं घेतल्या घेतल्या जशी बाईक आहे तशी तशी पण आयुष्यभर वापरतात, कोणी त्याला काही करायचं जात नाही असं पण आहेत लोकं. बट आपल्याला एक पर्पज सॉल्व्ह करायचा आहे ह्या बाईकने टुरिंगचा. सो सेफ्टी आणि एक एस्थेटिक हे सुद्धा म्हणाल तर सगळं इम्पॉर्टंट आहे. सो झालं असं होतं की मी असंच काहीतरी कामाने ठा-, भांडूपला गेलेलो. तर तेव्हा एका जागी हॉटेल होतं एक, तिकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल माज आणि फूडवे भांडूप सोनापूरच्या चौकातच, चौकापासून खूप जवळ आहे. जे लोक इथले आहेत मुलुंड ठाणे भांडूपवाले त्यांना माहीत असेल. तर ते, त्या हॉटेलमध्ये मी जात होतो फूडवेमध्ये, आणि त्याच्या बाहेर एक फोन लाईनचा मोठा पाईप असतो ना ब्लॅक कलरचा, तसा एक पाईप होता. माझ्याबरोबर एक फ्रेंड होता मागे, आणि अशी पाईप असा क्रॉस होता आणि मी असं नॉर्मल त्या गाडी, गाडी अशी क्रॉस त्याच्यावरनं टाकायला गेलो. पहिला टायर बरोबर गेला, पण खूप स्लो होती, म्हणजे वॉकिंग स्पीडमध्ये गाडी होती एकदमच चार पाचच्या स्पीडला अशी. पण पहिला टायर गेला बरोबर आणि मागचा टायर सुरुपकन एकदम सरकला आणि मी, अं, म्हणजे गाडी अशी हळूहळू पडली, सोडलीच म्हणजे मी काइंड ऑफ. तर, अं, पडली ती पायावरच पडली माझ्या, म्हणजे माझ्या पायाला तुम्ही इथे बघाल इथे घोट्याला थोडंसं लागलंय, ते एका पॉइंटवर एक असा डॉट आहे लिटरली, त्या डॉटवर गाडी पडलेली आणि पाय बरोबर एक्झॅक्टली गाडीच्या खाली आलेला. सो मला असं झालं की जेव्हा पण गाडी पडते, आता हे खाली टच झालेलं काइंड ऑफ, बट हे कसं हँडल मूव्ह झालं तर हँडल पुढे जाऊ शकतं, बट मेनली गाडी तुमच्या पायावर पडते. सो मला असं झालं की जेवढं स्लीक इंजिन गार्ड ट्राय करतो घ्यायला तर ते थोडं प्रॉब्लेम देऊ शकतं, कारण ते स्लीक इंजिनला मे बी सेफ करेल, हे टच होईल मग इंजिनचं टच होईल, बट त्याच्यामध्ये आपला पाय पण असतो, त्या पायाला सेफ्टी करण्यासाठी आपल्याला थोडंसं हे गार्ड मोठं असणं इम्पॉर्टंट होतं. सो म्हणून मी, मी हे गार्ड घेतलं.
ज्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी पायाची सेफ्टी बेटर वाटली मला. प्राईस आणि कंपनी तर एकदम ट्रस्टेडच होती. autoengina खूप रेनाउंड कंपनी आहे, तुम्हाला पण माहिती असेल. आणि म्हणून बऱ्याच लोकांचं पण एक दोघांनी ज्यांनी घेतलेलं त्यांचं बघून मी हे घ्यायचा निर्णय घेतला. आता बस, आता आपण चाललोय घरी. उद्या परवा या दोन दिवसामध्ये मे बी अजून आपले दोन तीन accessories येणार आहेत. दोन्ही दिवसांपैकी कधी पण ते आलं की मग आपण पुन्हा एकदा सत्याकडे जाऊ आणि ते लावून घेऊ आपलं आपलं स्वतः स्वतःच. सो आता भेटूया आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.